नमस्कार, मी अर्चना, Archana's Kitchenमध्ये आपले स्वागत. आज आपण भरलेली सिमला मिरची पाहणार आहोत. भरलेली ढोबळी मिरची करण्यासाठी मिरच्या कोवळ्या पोपटी रंगाच्या घ्यायच्या, ज्यांची साल पातळ असते. जून काळपट हिरव्या घेतल्या तर त्या जून असतात, शिवाय त्यांची साल जाड असते, लवकर शिजल्या जात नाहीत. तर इथे मी पाच मध्यम आकाराच्या मिरच्या घेतल्या आहेत. त्या मी अशा आतील बिया काढून पोकळ केल्या आहेत, जेणेकरून त्यात वाटण भरता येईल. आता वाटणासाठी लागणारे साहित्य पाहूया. एक वाटी मी ओले खोबरे घेतले आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून, एक मोठा कांदा उभा चिरून, मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून, दोन तीन चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक हिरवी मिरची बारीक चिरून, थोडीशी ओली कोथिंबीर बारीक चिरून. चला तर कृतीला सुरुवात करूया. इथे मी लोखंडी कढई ठेवली आहे. लोखंडी कढईमध्ये पदार्थ चविष्ट लागतात, शिवाय शरीराला लोह सुद्धा मिळते. कढई गरम झाली की दोन तीन चमचे तेल घालूयात. तेल गरम झाले की घालूयात उभा चिरून घेतलेला कांदा. कांदा एक दोन मिनिटे परतल्यावर घालूयात ओली मिरची, तीही परतून घेऊयात. नंतर त्यात ओले खोबरे घालूयात, ते लालसर होईपर्यंत परतूया. नंतर घालूयात टोमॅटो. टोमॅटो देखील परतून घेऊयात. नंतर ओली कोथिंबीर घालून सर्व एक दोन मिनिटे मंद गॅसवर भाजून घेऊयात. भाजलेले वाटण थंड झाले की मिक्सरच्या भांड्यात काढूयात आणि वाटून घेऊयात. त्याच कढईमध्ये घेऊयात एक दोन चमचे तेल. तेल गरम झाले की घालूयात बारीक चिरलेला कांदा. कांदा लालसर रंगावर होईपर्यंत परतून घेऊयात. नंतर घालूयात आले लसूण पेस्ट, तीही कांद्यावर एक दोन मिनिटे परतून घेऊयात. आले लसुणीचा हिरवट वास गेला पाहिजे. आले लसूण परतून झाले की अर्धा चमचा हळद, दोन चमचे कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला. हा मी घरीच बनवलेला आहे, ह्याचा व्हिडिओ पण मी आपणाला शेअर केलेला आहे. चवीपुरते मीठ घालून एक दोन मिनिटे परतून घेऊयात.
नंतर त्यात वाटण घालूयात. मिक्सरच्या भांड्यात थोडे पाणी घालून वाटणात घालून एक दोन मिनिटे परतून घेऊयात. वाटण सुकत आले की कोथिंबीर घालूयात आणि शेंगदाण्याचे कूट घालून एक दोन मिनिटे एकजीव करूयात. वाटण चांगले शिजले आणि सुके झाले की एका भांड्यात काढूयात. त्यानंतर ज्या मिरच्या आपण पोकळ केलेल्या होत्या त्यात ते भरूयात. तुम्ही चमच्याने किंवा हाताने देखील भरू शकता. हे पहा, अशा प्रकारे पाचही मिरच्या मी भरल्या आहेत आणि हे राहिलेले वाटण वरून घालण्यासाठी ठेवलेले आहे. एका पॅनमध्ये घेऊयात दोन चमचे तेल. तेल सर्वत्र पसरून घेऊयात. त्यानंतर भरलेल्या ढ-, ढोबळी मिरची त्यात ठेवूयात आणि झाकण लावून पंधरा मिनिटे शिजू देऊयात. मध्ये मध्ये मिरच्या परतायच्या आहेत. मिरच्या शिजत आल्या की वाटणामध्ये थोडे पाणी घालून थोडेसे वाटण पातळ करून मिरच्यांमध्ये घालूयात. थोडेसे पाणी घालून शिजू देऊयात. अशा प्रकारे भरलेली ढोबळी मिरची तयार झाली. अशी ही रेसिपी आपणही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.